नमस्कार, the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. दोन हजार पंचवीसच्या COMBINEच्या तयारीसाठी आपण गेले दोन आठवड्यापासून आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आणि आपल्या ॲपवर ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन झाले त्यांच्यासाठी लेक्चर तुम्ही बघत आहात, कारण की आपलं तयारीचं टार्गेट आहे दोन हजार पंचवीस. हे मागे पण मी क्लिअर केलं होतं की दोन हजार चोवीसची अजून ॲड आली नाही आणि दोन हजार पंचवीस साठीचं आपण का करतोय काय नाही, त्या शंका आपण आपल्या लेक्चरच्या माध्यमातून झालेल्या आहे दूर. कारण की दोन हजार चोवीस ही ॲड जे विद्यार्थी दोन हजार तेवीस पासून अभ्यास करतात आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जे विद्यार्थी आता अभ्यासाला लागले, ज्यांच्या आता डिग्रीला आहेत किंवा डिग्रीचं फायनल इयर झालं किंवा लेट प्रिपरेशन स्टार्ट करतात आहे, त्याच्या आधी त्यांनी कधीच प्रिपरेशन केलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस या वर्षातल्या येणाऱ्या एक्झाम COMBINEच्या under P S I, S T I, S O, sub registrar अशा असतील, या पदांसाठी आपण टार्गेट करत होतो. आणि म्हणून त्याची सुरुवात जी केली होती ती सुरुवात आपण एका वर्षाचं प्लॅनिंग कसं असलं पाहिजे या एकूण लेक्चरपासून केलं होतं. मी आत्ता फक्त हे तुम्हाला सांगायला आलेलो आहे किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे, आपली बॅच ऑलरेडी स्टार्ट झाली आहे. मी विद्यार्थ्यांना आधी पण सांगत होतो की बॅच, डेमो लेक्चर, मग युट्यूबवरच आहे, ॲपमध्ये पण आहे आणि युट्यूबवर पण आहे. मग आता तुम्ही खरी बॅच कधी चालू करणार वगैरे ही सर्व लेक्चर महत्वाची होती, ती मी एक्सप्लेन करतोय की ती लेक्चर का महत्वाची होती. येत्या सत्तावीस मे पासून दुपारी दोन ते चार आणि सव्वा चार ते सव्वा सहा हे आपलं State Board चालू होणार आहे. म्हणजे मी ॲक्च्युअल कंटेंट आणि जो बेसिक पासून क्लिअर करून घ्यायचा आहे तो कंटेंट तिथे स्टार्ट होत आहे, तो स्टेट बोर्डच्या माध्यमातून स्टार्ट होणार आहे. आणि त्याच्यानंतर State Board मी आधी पण सांगितलं होतं, तुम्ही एक व्हिडिओ आहे, लेक्चर आहे, ते पण घेतलं होतं की बॅचचं स्वरूप कसं असणार आहे. चाळीस ते पंचेचाळीस दिवस State Board संपलं की मग आपलं मेन सिलेबस स्टार्ट होईल, कारण की सगळं बेस पक्का पाहिजे, कारण की <clears throat> base पक्का नसेल तर बऱ्याच अडचणी येतात, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. आणि तो सुद्धा आपण आपल्या बॅचच्या माध्यमातून काय करतोय, क्लिअर करतोय. मग हे समजून घेऊया की आतापर्यंत या दोन आठवड्यात आपण या बॅचच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून का होईना, युट्यूबवर का होईना, काय कव्हर केलं आणि इथून मग जी बॅच चालू होणार आहे आपली State Board basics start होणार आहे, ते काय होणार आहे ते आपण समजून घेऊया. ही स्टेट बोर्डची सुरुवात जी आहे टीचिंगची रोज दुपारी दोन ते सहा, त्यात भूगोल हा माझाच विषय, मीच तुम्हाला सत्तावीस मे पासून सुरू करणार आहे. ती बॅच स्टेट बोर्डच्या स्वरूपात सुरू होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. माझा आठवडाभर म्हणजे सोमवार ते शनिवार संपूर्ण State Board जे मला आवश्यक आहे, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीची गरज नाही, अकरावी, बारावीची गरज नाही, कारण ती COMBINEची रिक्वायरमेंट नाही आहे. मग त्या अनुषंगाने जे जे महत्वाचे टॉपिक्स आहे स्टेट बोर्डाचे ते तिथे तुम्हाला स्टार्ट करून देणार आहे सोमवार ते शनिवार. त्याच्यानंतर पॉलिटिक्स किंवा इकॉनॉमी किंवा हिस्ट्री अशापैकी एक State Board तुमचं कव्हर होत जाईल आणि हे State Board कव्हर करण्यासाठी आपल्याला साधारणतः चाळीस दिवस लागतात. ते State Board कंप्लीट होईल, स्टेट बोर्डचे टेस्ट होईल आणि मग तिथनं पुढचा आपला सिलेबस सुरू होईल. मग हे करण्यासाठी मी तुम्हाला एवढंच सांगेल की ज्यांनी अजून बॅच जॉईन केली असेल, बरेच विद्यार्थी टेस्टिंगसाठी टाकतात, सर युट्यूबरच आहे, मग बॅच कधी खरी सुरू होणार आहे. मी परत परत सांगत होतो, युट्यूबचे लेक्चर जस्ट घ्यायचे म्हणून घेतलेले नाहीये, त्या लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला हे किती अभ्यासाची दिशा कशी क्लिअर होईल, तुमचा अभ्यासाचा फोकस कसा राहील, त्या माध्यमातून आपण बोलत आलोय. सब्जेक्ट समजून सांगताना पण त्याच माध्यमातून तुम्हाला समजून सांगितलंय, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. पण ही बॅच चौदा मे त्याला म्हटलं तर युट्यूबवर आपण स्टार्ट केलेली आहे, पण आता ती सत्तावीस मे कंप्लीट ॲपवर असणार आहे आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन क्लासमधनंच ते आपली हायब्रिड बॅच असते ती सुरू होणार आहे. पण ऑनलाईन ऑफलाईन ज्यांनी अजूनही ऍडमिशन घेतले असेल त्यांनी या बॅचसाठीचे ऍडमिशन कन्फर्म करा. सत्तावीस मे पासनं लाईव्ह, जे शक्यतो त्यांनी लाईव्हच बघा, रेकॉर्डेडवर जाऊ नका, कारण रेकॉर्डेडमध्ये तो फील येत नाही. माझं म्हणणं असतं रेकॉर्डेड तुम्ही रिव्हिजनसाठी वापरा, पण लाईव्ह बॅच आहे त्यामुळे लाईव्हच तुम्ही जॉईन व्हा. आणि ही बॅच आपली मग सत्तावीस मे पासनं ऍक्च्युअल State Board स्टार्ट होईल. त्याच्या आधी या बॅचसाठी लक्षात घ्यायचं आहे की COMBINE एक्झाम म्हणजे काय, त्यातल्या पोस्ट काय, त्या पोस्टसाठी तुमची एलिजिबिलिटी कशी लागणार आहे, ते सर्व असे लेक्चर आपण बघत गेलो. तुमच्या ड्रीम पोस्ट आहे जे तुम्ही टार्गेट करताय ते आपण बघत गेलो. मग हे करत असताना जर मला पोस्ट पर्यंत पोहोचायचा, माझा जो प्रवास आहे पोस्ट पर्यंत पोहोचण्यासाठीचा, त्यासाठी आपल्याला आपला सिलेबस, पीवाय क्यू म्हणजे काय, रिसोर्सेस कुठले वापरले पाहिजे, सिलेबसची सुरुवात कशी करायची, बेसिक बुक्स पासून करायची का, ऍटलिस्ट तीन रिडिंग झाल्या पाहिजे बिफोर अपिअरिंग the exam, त्यानंतर अंडरलाईन केलेला भाग त्याची रिव्हिजन केली पाहिजे, त्यानंतर रिव्हिजन च्या पद्धती काय, आणि मग आपल्या TEST SERIES आणि टेस्टच्या नंतर तुम्ही एक्झामला अपिअर व्हाल. अशा सर्व स्वरूपाची तयारी आपल्याला वर्षभरात करायची आहे. ही तयारी करत असताना त्या तयारीसाठीचं the infinity academy हे जे आपलं युट्यूब चॅनल आहे याच्यावर तुमच्यासाठी जे लेक्चर्स घेतले होते हे लेक्चर्स महत्वाचे आहे. त्यातलं तुम्ही एक लेक्चर्स तुम्हाला आठवत असेल, पहिलं मी घेतलं होतं की आजपासून जी तयारी करा दोन हजार पंचवीसची, त्यासाठी एक प्लॅन मी तुम्हाला करून दिला. ज्यांनी बघितलं नाही प्लीज बघा, ते काही उगाच घेतलेलं लेक्चर नाही आहे, त्याच्यातही डिटेल समजून सांगितलं, तुमची दिशा नक्की क्लिअर होईल असा त्यात प्लॅन दिलेला आहे. मग बेसिक पक्के करावे म्हणजे नेमकं काय करावे ह्या शंका असतात, ते पण एक्सप्लेन करून दिलं आहे. बेसिक पक्क करताना सब्जेक्ट वाईज State Board आणि त्यातले महत्वाचे टॉपिक्स कुठले टार्गेट केले पाहिजे, की कोणते इयत्तेतनं केले पाहिजे, त्याचे सगळे टॉपिक्स दाखवले आहे मी तुम्हाला या लेक्चरमध्ये. त्यामुळे हे लेक्चर्स आपण त्यानंतर घेतलं, कारण की आपला अभ्यासाची दिशा ज्या दिशेने आपल्याला जायचं, जे टार्गेट आपण दोन हजार पंचवीस साठी करतोय ते टप्प्याटप्प्याने क्लिअर झालं पाहिजे. त्या वेनीच आपण काय केलं, सगळ्या गोष्टी केल्या आहे, हा लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर COMBINE एक्झामचे पहिले एकवीस दिवसाचा प्लॅन काय केला पाहिजे, State Board किती दिवसात तुमचं युट्यूब सुरू होण्याच्या आधी कव्हर केलं पाहिजे, ते लेक्चर झालं. नंतर सिलेबस पूर्ण डिकोड करून दिलेला आहे, मेन्सचा, प्रीचा, नंतर बुक लिस्ट प्री आणि मेन्स हे सुद्धा इथे सांगितलंय. असं करत करत आपण आपल्या अभ्यासाच्या दिशेने मग निघालो आपण सब्जेक्ट वाईज बघायला. प्रत्येक विषय समजून घेतला, त्या विषयाचं महत्व काय, त्या विषयाचे पीवाय क्यू घेतले आणि त्याच्यानंतर त्या विषयाची चौकट, असे सर्व लेक्चर आपले उद्यापर्यंतचे आहे, ते म्हणजे करंट पर्यंतचे, इतिहास आणि करंट हे शेवटचे. आणि मग सत्तावीस मे सोमवारपासून दुपारी दोन ते चार, सव्वा चार ते सव्वा सहा भूगोल State Board आपलं स्टार्ट होणार आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेल की हे State Board स्टार्ट होण्यासाठी तुम्ही बॅच जॉईन केली पाहिजे, ती मिस करू नका. जे विद्यार्थी जॉईन करणार मी असं म्हणणार नाही की जॉईन सगळ्यांनीच करा, ज्यांची इच्छा आहे करायचं आहे, पण आता तुम्ही त्यावर डिपेंड फारसं राहू नका की आपण युट्यूबवर हे होईल, तरी पूर्ण दिशा क्लिअर होण्यासाठी युट्यूबवर आपण लेक्चर घेतलेच आहे, परत पण घेत राहू. आता रिव्हिजनच्या बॅचेसचे लेक्चर चालू होणार आहे, because there is दोन हजार चोवीसची प्री येईल हे लक्षात घ्यायचं आहे. पण जे विद्यार्थी पंचवीस टार्गेट करतात त्यांनी या बॅच जॉईन करण्यासाठी या नंबरवर तुम्ही कॉल करायचा nine three seven zero four two three four seven two. ही बॅच जॉईन करायची असेल, State Board फक्त मिस करू नका हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. आणि स्टेट बोर्डच्या अनुषंगानेच तुम्ही काय करा, या बॅचला स्टेट बोर्डपासून कनेक्ट व्हा. ही चौदा मेला जरी सुरू झालेली बॅच असेल तरी लक्षात घेऊया आपण की चौदा मेला आपण युट्यूबच्या माध्यमातून तुमच्या एक एक शंका, तुमचे प्रिपरेशन स्ट्रॅटर्जी, तुमची दिशा क्लिअर करत गेलो. एकूण संपूर्ण वर्षभराचं नियोजन पासून basic board, state board, state बोर्डचे टॉपिक्स, सब्जेक्ट, सब्जेक्ट समजणे, सब्जेक्टचे गेल्या वर्षीचे प्रश्न, नक्की त्या विषयाचा डिमांड काय आहे हे सर्व आपण समजत गेलो. आणि आता आपण आपल्या ऍक्च्युअल अभ्यासाला आणि ऍक्च्युअल कंटेंटला स्टार्ट करतोय, तो म्हणजे सोमवार सत्तावीस मे. ती मिस होऊ देऊ नका, बरोबर. तर ते बॅच मध्ये लेक्चर असणार आहे, ते बॅच सत्तावीस मे पासून दोन ते चार आणि चार ते सव्वा चार ते सव्वा सहा अशी ती बॅच असणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही मी आवर्जून सांगेल बॅच लावायची आहे, बरोबर. तुमच्या काही अडचणी असतील तुम्ही फोन नंबर, फोन आहेच, नंबर आहे, त्यावर तुम्ही बोला. पण ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी मिस करू नका, त्यांनी ती बॅच सोमवारपासून जॉईन करायची आहे, लक्षात घ्या. कारण की मग एकदा कनेक्ट व्हायचं ते सुरुवातीपासून साधारणतः हा अभ्यास कंप्लीट करायला आपलं वर्ष लागते. आता वेळ आहे दोन हजार पंचवीसला, त्यात पळायचं नाही, जागा येईल का नाही, किती येईल काही नाही, आपला संबंध नाही. एक जरी जागा आली ती आपली असली पाहिजे. ते जे प्रिपरेशन आहे पहिल्या अटेम्प्टमध्ये क्रॅक करण्याचं, त्या प्रिपरेशनसाठी आपल्याला हे नियोजन करावं लागेल आणि म्हणून ही बॅच तिथे आपली स्टार्ट झालेली आहे ऑलरेडी. मी असं म्हणेल फक्त सोमवारपासून State Board पूर्ण डिटेल क्लासमध्ये स्टार्ट होईल, जॉग्रफीज विषय स्टार्ट होणार आहे, मी आहेच, आपण भेटूया सत्तावीस मेला. पण ज्यांनी अजून जॉईन केली नाही त्यांनी कृपया ती बॅच परत एकदा जे शंका असतील तुमच्या जॉईन करा आणि ती बॅच सुरुवातीपासून जॉईन करा, अर्ध्यातनं रेकॉर्डेड बघू नका असं आवर्जून मी सांगेल. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगण्यासाठीच हा व्हिडिओ मी मुद्दाम केलाय की आतापर्यंत आपण काय कव्हर केलं आणि इथून पुढे सत्तावीस मेला ही बॅच कशी स्टार्ट होणार. सो प्लीज मी परत एकदा सांगेल, तुम्हाला एकदा फोन नंबर सांगतो, ज्यांना काही शंका असतील तिथे नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही तुमच्या शंका विचारू शकतात आणि आपली बॅच ॲपमध्ये आणि ONLINE OFFLINE दोन्ही मोडमध्ये जॉईन करू शकता. Thank you so much.